थंडीच्या दिवसात संत्री खाण्याचे पाच जबरदस्त फायदे जाणून घ्या. खाण्याची योग्य वेळ. हिवाळ्यात आपल्या शरीरात रोगप्रतिकारक शक्ती लक्षणीयरित्या कमी होत असते, ज्यामुळे ताप, सर्दी, खोकला, घशात खवखव वाटणे अशा समस्या खूप लवकर होत असतात. त्यामुळे हिवाळ्यात निरोगी राहण्यासाठी पौष्टिक आहार घेणं अत्यंत गरजेचं आहे. विशेषतः या ऋतूत हंगामी फळे आणि भाज्या रोज खाव्यात. प्रत्येक हंगामी फळे आणि भाज्यांचे त्या ऋतूत खाण्याचे फायदे आहेत. संत्रा हे हिवाळ्यात येणाऱ्या हंगामी फळापैकी एक आहे, जे या ऋतूत खाणे खूप चांगले मानले जाते. हे हिवाळ्यातील सुपर फूड आहे. या फळामध्ये vitamin C, antioxidant, anti inflammatory आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात. नंबर एक, प्रतिकारशक्तीसाठी सर्वोत्तम. संत्रीमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. हे विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास आणि मुक्त रॅडिकल्सपासून होणारे नुकसान टाळण्यास मदत करते. हे रोज खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नंबर दोन, हृदयाचे आरोग्य वाढेल. अहवालात असे म्हटले आहे की संत्री आणि द्राक्ष ही फळं खाल्ल्याने स्ट्रोकचा धोका कमी होण्यास मदत होते. संत्र्यात असलेले प्रोडोनाइट्स हृदयाशी संबंधित आजारापासून संरक्षण करतात. नंबर तीन, सर्दीपासून बचाव होतो. थंडीमध्ये आपल्या शरीरात व्हिटॅमिनची कमतरता झाल्याने सर्दी होते. शरीरात सामान्य सर्दीमध्ये व्हिटॅमिन सी फायदेशीर असल्याचे अहवालात सांगण्यात आले आहे. संत्रीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे हिवाळ्यात संत्री खाल्ल्याने सर्दीपासून बचाव होतो. नंबर चार, वजन कमी होण्यास मदत होईल. संत्र्यामध्ये असलेले फायबर तुमचे वजन कमी करण्यास मदत करते, कारण संत्र्यातील फायबर आपल्या भुकेवर नियंत्रण मिळवण्यास मदत करते किंवा जास्त खाण्यापासून प्रतिबंधित करते. यात फायबर देखील चांगल्या प्रमाणात असते, जे पाचन आरोग्यास प्रोत्साहित करते. नंबर पाच, त्वचेसाठी सर्वोत्तम. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे त्वचेसाठी चांगलं मानलं जातं. हे दररोज खाल्ल्याने त्वचा मुलायम आणि गुळगुळीत राहण्यास मदत होते. नंबर सहा, संत्री किती वाजता खावी? तुम्हाला जरा हे हंगामी फळ खायचे असल्यास सकाळच्या सुमारास म्हणजे दुपारी बाराच्या आसपास संत्र खाऊ शकता. यामुळे तुम्हाला खोकला तसेच घशात खवखव देखील होणार नाही. तसेच संत्रा संध्याकाळी किंवा रात्री खाणे टाळा. धन्यवाद.